श्री Swami samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आयुष्यात एक गोष्ट नेहमी महत्त्वाची असते, ती म्हणजे आर्थिक स्थिरता आणि सुख समृद्धी. बऱ्याचदा आपण खूप प्रयत्न करतो, मेहनत करतो, पण तरीही अपेक्षित यश मिळत नाही. घरात पैशांची कमतरता जाणवते आणि एक प्रकारची नकारात्मकता वाढू लागते. पण आज मी तुम्हाला एका अशा शक्तिशाली शाबर मंत्राबद्दल सांगणार आहे, ज्याचा योग्य प्रकारे जप केल्यास तुमच्या घरात धन आणि समृद्धीची दारे उघडतील. हा मंत्र म्हणजे महालक्ष्मी शाबर मंत्र. याचे योग्य उच्चारण आणि विधीनुसार जप केल्यास तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. चला तर मग या मंत्राबद्दल सविस्तर जाणून घेऊया. महालक्ष्मी शाबर मंत्राचे महत्त्व. होस्ट शाबर मंत्र हे पारंपरिक वैदिक मंत्रांपेक्षा थोडे वेगळे असतात. ते नाथ संप्रदायातून आलेले आहेत आणि त्यांची भाषा सोपी आणि प्रभावी असते. या मंत्रांना सिद्ध करण्याची गरज नसते. असे मानले जाते की ते आपोआप सिद्ध असतात. त्यामुळे त्यांच्या जपामुळे त्वरित परिणाम दिसतात. महालक्ष्मी शाबर मंत्राला धन आकर्षण मंत्र असेही म्हणतात. या मंत्राचा जप केल्याने लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होते. तुमच्या घरात धन टिकू लागते, अनावश्यक खर्च कमी होतो आणि कमाईचे नवीन मार्ग खुले होतात. जे लोक अनेक वर्षांपासून आर्थिक समस्यांनी ग्रासलेले आहेत त्यांना हा मंत्र खूप मदत करू शकतो. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, केवळ मंत्राचा जप पुरेसा नाही, त्यासोबत तुमची मेहनत आणि सकारात्मक विचार असणेही आवश्यक आहे. मंत्र आणि त्याचे योग्य उच्चारण. आता आपण सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. वजा महालक्ष्मी शाबर मंत्र. हा मंत्र खालीलप्रमाणे आहे. ओम नमो महादेवी महाशुक्लाकमदल निवसनम लक्ष्मी नमो नमः. ओम नमो महादेवी महाशुक्लाकमदल निवसनम लक्ष्मी नमो नमः. ओम नमो महादेवी महाशुक्लाकमदल निवसनम लक्ष्मी नमो नमः. मित्रांनो, या मंत्राचा जप करताना काही गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. उच्चारण. मंत्राचे उच्चारण अगदी स्पष्ट आणि योग्य असावे. चुकीच्या उच्चारामुळे मंत्राचा प्रभाव कमी होऊ शकतो. श्रद्धा. कोणत्याही मंत्राचा जप करताना तुमच्या मनात पूर्ण श्रद्धा आणि विश्वास असणे आवश्यक आहे. एकाग्रता. जप करताना तुमचे मन शांत आणि एकाग्र असावे. मन इकडे तिकडे भटकू नये. वेळ. मंत्र जपाची वेळ निश्चित करा. शक्यतो सकाळी लवकर किंवा संध्याकाळी जप करणे अधिक फायदेशीर मानले जाते. जपाची योग्य पद्धत आणि विधी. केवळ मंत्र जाणून घेणे पुरेसे नाही, त्याचे योग्य विधीनुसार पालन करणे आवश्यक आहे. चला तर मग जपाची योग्य पद्धत जाणून घेऊया. वेळ निश्चित करा. दररोज एकाच वेळी जप करण्याचा प्रयत्न करा. ठिकाण. स्वच्छ आणि शांत जागा निवडा. शक्य असल्यास पूजा घरात बसून जप करा. आसन. जप करताना जमिनीवर न बसता स्वच्छ आसनावर उदा. लाल किंवा पिवळे आसन बसा. दिशा. आपले तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवा. साहित्य. जपासाठी कमलगट्ट्याच्या माळेचा वापर करणे खूप शुभ मानले जाते. जर ही माळ उपलब्ध नसेल तर रुद्राक्ष माळेचा वापर करू शकता. संकल्प. जप सुरू करण्यापूर्वी मनातल्या मनात लक्ष्मी मातेला आपले उद्दिष्ट सांगा आणि तिची कृपा मागितल्याचा संकल्प करा. जप संख्या. दररोज किमान 108 वेळा एक माळ जप करा. वेळ मिळाल्यास 3 किंवा 5 माळांचा जप करू शकता. आरंभ. हा जप शुक्रवारपासून सुरू करणे खूप शुभ मानले जाते.
या मंत्राचा जप करताना तुमच्या मनात सकारात्मक विचार ठेवा. अशी कल्पना करा की लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत आहे आणि धनसमृद्धी घेऊन येत आहे. मंत्राचे फायदे आणि महत्त्वाच्या सूचना. आता आपण या मंत्राच्या फायद्यांबद्दल बोलूया. धनसमृद्धी. हा मंत्र धन आकर्षित करतो. कर्जमुक्ती. कर्जातून बाहेर पडण्याचे मार्ग खुले होतात. व्यवसाय आणि नोकरीत प्रगती. तुमच्या कामात यश मिळते. घरात सकारात्मकता. घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते. महत्त्वाच्या सूचना. हा जप करताना तुमचे मन आणि शरीर शुद्ध असावे. मांसाहार आणि मद्यपानापासून दूर राहा. हा जप गुप्त ठेवा, इतरांना सांगू नका. हा केवळ एक मंत्र नाही, तर हे एक आध्यात्मिक साधन आहे जे तुम्हाला तुमच्या प्रयत्नांमध्ये मदत करते. जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि कठोर परिश्रमाने काम करता, तेव्हा हा मंत्र तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचण्यास मदत करतो. निष्कर्ष. तर मित्रांनो, हा होता महालक्ष्मी शाबर मंत्र आणि त्याचे जप करण्याची योग्य पद्धत. मला खात्री आहे की तुम्ही हा जप विधीपूर्वक कराल तर तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडतील. तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी लिहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.